पंचानं जी निर्णय दिलेला आहे ती चुकीचा दिलेला आहे. कुण्यावर बी असं अन्याय करू नका. माझ्या सिकंदरवर बी अन्याय झालता. जनतेनं उचलून धरलं, जनतेनं म्हणले की बाबा सिकंदरच महाराष्ट्र केसरी झालेला आहे. एक भुज टिकली आणि 3 वेळा हात खाली आपटला पाहिजे, 2 भुजा टेकल्या पाहिजे, पंचानं हात घालून बघितलं पाहिजे भुज टिकले की नाही. त्यानंतरनं निर्णय पंचानं दिला पाहिजे, ती दिला नाही.
महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली आणि ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात वादामुळे गाजली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील पैलवान सिकंदर शेख याच्या संदर्भाने देखील गेल्या 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा वादातीत सापडली होती. आज आपल्यासोबत सिकंदरचे वडील आहेत आणि सिकंदर शेख हा गेल्या वर्षी नुकताच महाराष्ट्र केसरी देखील झालेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आता जी स्पर्धा झाली ती त्याच्यामुळं मोठा वाद देखील निर्माण झालेला आहे, तर सिकंदरवर देखील तशा प्रकारचा जी स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेत देखील वाद निर्माण झाला होता, तर काय वाटतं आता आपल्याला?
तेव्हा सिकंदर शेखवर जे अन्याय झालता त्याप्रमाणे ह्याच्यावर बी अन्याय झालेला आहे राक्षावर. का की पंचानं दोन्ही भुजा टेकल्यानंतरनं निर्णय द्यायला पाहिजे होता आणि एक भुज टिकली आणि 3 वेळा हात खाली आपटला पाहिजे, 2 भुजा टेकल्या पाहिजे, पंचानं हात घालून बघितलं पाहिजे भुज टिकले की नाही. त्यानंतरनं निर्णय पंचानं दिला पाहिजे, ती दिला नाही. तर कसं आहे माहीत आहे का की कुण्यावर बी असं अन्याय करू नका. माझ्या सिकंदरवर बी अन्याय झालता. डायरेक्ट ना बघता की सिकंदरला त्या ह्याला दिलतं म्हणजे 4 पॉईंट दिलं डायरेक्ट. कसं काय दिलं तर सिकंदर डेंजर का पल्लाच नव्हता. टांग मारली तिनं पण त्याच्या अंगावर पल्ला होता, त्याच्या अंगावर पल्ला होता बघून तिनं 4 पॉईंट द्यायला पाहिजे होतं. त्या पंचानं बी दिलं नाही. तर आमचा सिकंदर त्या टायमाला सिकंदरचं 4 पॉईंट होतं आणि पुन्हा 2 पॉईंट दिला असतं तरी बी सिकंदर 6 पॉईंटवर सिकंदर विजयी होता. पण जनतेनं उचलून धरलं, जनतेनं म्हणले की बाबा सिकंदरच महाराष्ट्र केसरी झालेला आहे, सिकंदरच महाराष्ट्र केसरी झालेला आहे. याच्या जनतेनं सिकंदरला उचलून घेतलं, सोशल मीडियावाल्याने उचलून घेतलं, पण आमची कोणी दखल घेतली नाही. आणि या बारीनं जिद्दीनं सिकंदर महाराष्ट्र केसरी झाला.
की 3 वेळा तिनं हात आपटला आणि झोळी डाऊन केला, चित पाडलं आणि त्या टायमाला निर्णय दिला तर रक्षा गपचीप गेला, काही बोलला नाही बिचार. का तर कुस्तीचा निकाल पूर्ण झालता, त्याबद्दल काय बोलला नाही. या बारीनं त्याची भुज टिकलीच नाही तर ती कसं मान्यच करणार आहे, ती मान्यच करणार नाही. आता निर्णय दिल्यानंतर तर ती पैलवान निघून त्या पैलवानकडे काही चुकू नाही. कसं आहे माहिती का, पंचानं जी निर्णय दिलेला आहे ती चुकीचा दिलेला आहे. असं जर चुकीचा निर्णय देत चाललं आमच्या हातानं, गरिबाच्या हातानं काय झालेलं नाही. हे बघा, आमच्या पैलवानाला आम्ही पैलवानाबद्दल काही कोणत्याही पैलवानावर अन्याय करू नका. जर मी सिकंदरच्या टायमाला गोल्ड मेडल जिंकून आला होता सिकंदर, ती नोकरी पायी मी गेलो काका पवारकडं, पाया पडलो, चपली सहित पाया पडलो काका पवारचे. म्हणलं काका माझ्या पोराला नोकरी लावा, मी गरीब माणूस आहे, हमाली करून खाणार आहे आणि हमाली करून पैलवान मी घडवलेला आहे. तर माझ्या पोराला ठेशी म्हणून नोकरी लागत होती पण लावली नाही. पण आता बी माझ्या पोराला सरकारी नोकरी दिलीच पाहिजे. माझ्या घरात एवढा पत्रा येतं, अजून मला घर 4 गुंठ्याचा जागा घेतली पण घर बांधणं झालं नाही मला. पण पैलवानाला माझ्या नोकरी लावणं तुमची सगळ्याची हातापाया पडतो, विनंती करतो, माझ्या सिकंदरला नोकरी सरकारी नोकरी लागली पाहिजे आणि दिली पाहिजे तुम्ही. का माहीत आहे का, मी असल्या गरिबातनं घडवलेलं आहे. एक हमाली पोतं वाहून पाठीचं माझं तुकडं निघालं तरी मी बघितलं नाही. पण माझ्या सिकंदरनं की बापाची आईबापाची जाण ठेवून महाराष्ट्रात नाव केलं, जगात अजून मी म्हणतो की सिकंदर मी ऑलिम्पिकला खेळणार आहे, अजून 4-5 वर्ष मी खेळणार आहे कुस्ती. पण एवढंच करा की माझ्या सिकंदरला नोकरी लावा. विनंती करून मी बोलतो की बाबा की माझी गरिबाची कळकळती विनंती आहे, काका पवार असू दे बाबा मंत्री कोण असू दे, मी गरीब माणूस आहे.
जी स्पर्धा झाली महाराष्ट्र केसरी, या स्पर्धेत सिकंदर खेळताना दिसला नाही.
मग सिकंदर का उतरला नाही? सिकंदरच्या पायाला लागलेलं होतं, सगळ्याला माहीत होतं की अजून पूर्ण पाय नीट झाला नाही. की म्या काय म्हणलं सिकंदरला वस्ताद ईश्वरदादा म्हणले की अजून पाय नीट झाला नाही, वर्षावर्षी आपण उतरू, फिट पाय झाल्यानंतर ना महाराष्ट्र केसरीला उतरू. पण फिट पाय नव्हता म्हणून यावर्षी सिकंदर उतरलेला नाही.
आता ही जी स्पर्धा झाली यामध्ये मोठा वाद देखील निर्माण झाला. पैलवान 2 निलंबित केले 3 वर्षासाठी.
आता बघा, पैलवानावर जी अन्याय करून जी पैलवाना निलंब करता ही आता ही काय, पण चुकी ही पंचाची आहे आणि ही पंचाने चुकी केल्यामुळं पैलवाना राग आल्यामुळं ती काय असेल ती निलम केलं आहे, काय केलं आहे, ती मला पहिलवान जादा करून कसं आहे माहिती आहे, ती रक्षा असू दे माझाच आहे, महेंद्र असू दे माझा आहे, सिकंदर माझाच आहे, की मी सगळ्याला ही माझा समजतो. मी तुझा बाबा करणार पैलवान नाही. का तर माहीत आहे का, माझ्या घरात सिकंदर संग कुठलाही पैलवान येतो, माझा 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 लेकासारखं मी त्याला सांभाळतो. का तर मी कुणावर दुजाभावा केलेला नाही. या गरिबाच्या घरात एवढा मोठा पैलवान होणं म्हणजे काय तर माझी बाप झाली म्हणजे पुणे येते, त्याच्या पाय पैलवान झालेला आहे.
आता आपण जर पाहिलं तर सिकंदरच्या वेळेस महाराष्ट्रातली जनता ही सिकंदरच्या बाजूने उभा राहिली होती, परंतु आता ही जी स्पर्धा झाली वादातीत सापडली, तर आता यात जनता यावर चर्चा करताना दिसत नाही, परंतु जे पैलवान आहेत कुस्ती क्षेत्रातले ते आता या वादावर बोलताना दिसतात.
आता बघा, सगळ्यांनी सगळ्याला माहीत झालेलं आहे की अन्याय झाला आहे म्हणून. का तर भुजच त्याची वर दिसती, भुज टिकलीच नाही. आणि पंचानं शिटी वाजवली म्हणून ती बी पळून गेला. त्याला त्या पैलवानानं अजून शिटी वाजवली नव्हती ती बी सोडत नव्हता त्याला. पण पंचानं निर्णय ही शिटी वाजवायच नव्हती, पूर्ण पाठ टेकल्याशिवाय शिटी वाजवायची नव्हती पंचानं, की त्या पैलवानाकडं काही चूक नाही. पैलवानाला मी कोणाच्याला चुकीत धरत नाही. शिटी वाजवल्यामुळं तिने सोडून गेला आणि इजे दिला. पण इजे देताना सुद्धा काय म्हणाय पाहिजे होतं की बाबा हे जे पाठ टिकली नाही त्या टायमाला निर्णय घेऊन इजे द्यायला पाहिजे होता. निर्णय घेतला नाही. सिकंदर तर तसंच झाला, निर्णय घेतला नाही. डायरेक्ट काय केलं माहीत आहे का, इजे घोषित केला. आणि पुन्हा त्याला म्हणते ते की बाबा 4 पॉईंट द्यायची, या द्यायची पद्धत 4 पॉईंट एकदम देते ती. सिकंदरला 2 दिलं असतं सिकंदर त्या टायमाला सिकंदर महाराष्ट्र केसरीच आहे. आणि या टायमाला बी सिकंदरनं ह्यांना बोलायला जागा ठेवलेली नाही. सिकंदर महाराष्ट्र केसरी झाला.
आता आपण जर पाहिलं तर काय तयारी असते पैलवानकी करण्यासाठी, कसं असतं त्याचं नियोजन, कसं असतं दिवसभराचं शेड्यूल?
हो, काय तुम्हाला सांगायचं आहे, 3 टाईम कुस्ती मेहनत करावं लागते, रक्ताचं पाणी करावं लागतं, 3 टाईम खायचं काय आईबापांनीकडून काय मागितलं ते द्यावं लागते. काय मागून ती पोरांना आज फोन केला, आबा मला ही खायला पाहिजे, गुलाबजामुन भरून देतोय, शिकवडुकडा करून देतोय, 10-10 किलो 20-20 किलो तूप पाठवून देतोय. आईबापानं काय करायचं आहे, पोरांना माझा महाराष्ट्र केसरी उतरायचा आहे म्हणून आत्ती आईबापांनी बी कष्ट करायचं आहे. अहो किलो किलो तूप मिळतो, 700-800 रुपये किलो मिळत दे बाबा म्हणून सगळ्या खेड्यापाड्यानं मी तूप गोळा करून पाठवतोय. आणि कोणाचाही बाप असू दे, मी म्हणत मीच नाही, पोराला आई बाप इथे जपते ती की खाया प्यायला हिनं काय इकडे चटणी भाकर, आम्ही एखादं चटणी भाकर खातो, पण पहिल्यांदा चटणी भाकर खाऊन चालत नाही. त्यांना कष्ट करायचं असतं. 3 टाईम मी मेहनत करायची आहे, दुपारा करायची आहे, संध्याकाळी करायचं आहे, झेंडू फुटतो मेहनत करून तेव्हा त्या टायमाला पैलवान होत असतो. लगे लगे पैलवान होत नसतो. त्याला कष्टाचंच लागतंय. नाही कष्ट केलं तर पैलवान होत बी नाही.
काय महाराष्ट्र केसरीचे जे स्पर्धा असते तर त्यासाठी काय तयारी करत होतं मग सिकंदर किंवा इतर पैलवान काय करत असतात तयारी?
अहो, सिकंदरच नाही, सगळीच पैलवान महाराष्ट्र केसरी आहे तर मग घराच्या बाहेर निघत नाही, तालमीच्या बाहेर निघत नाही. काय निघत नाही ती? काय तर मला काहीतरी मिळावं म्हणूनच कष्ट करते माणूस. आणि आईबापा बी जिद्द जिद्द असते ती की बाबा की माझ्या पोरानं म्हण, ए तू काय खायची तर खा, मी कमी पडत नाही कुठंच. आणि वस्तादला काय सांगते ती माहीत आहे का की वस्तादला तुम्ही गुरावने मारून कुस्ती मेहनत करून घ्या, मारून कुस्ती मेहनत करून घ्या, पण मी कुठं कमी पडत नाही, मी खाया प्यायला कमी पडत नाही. आणि वस्तादांना रातना दिवस कुस्ती मेहनत करून घ्यायचं आहे. मग आज त्यांना त्याला जर ते तसं तर अन्याय केला तर वस्तादला बी वाईट वाटणारच आहे. तिथं तर असा अन्याय निर्णय दिला तर वस्तादला बी वाईट वाटणारच आहे. वस्ताद बी म्हणणार आहे मी इतकं कष्ट करून घेतलं, पोरगं कष्ट करतंय आणि तिथं अन्याय करायचा आहे. असा अन्याय कोणावर होऊ नये ही माझी भूमिका आहे.
आपण जर पाहिलं तर ही महाराष्ट्र केसरी गेल्या 2 ते 3 वर्षापासून वादातीत सापडली आणि मोहोळचा पैलवान सिकंदर शेख देखील या वादात सापडला होता आणि गेल्या वर्षी नुकताच तो महाराष्ट्र केसरी झालेला आहे आणि यावर्षी जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही मोठ्या प्रमाणात वादामुळे चर्चेत आलेली आहे. आणि सिकंदरच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की जे पैलवान आहेत त्यांच्यावर अन्याय होऊ नये, जे पंचाने निर्णय दिलेला आहे तो चुकीचा आहे, ही जी वाद आहे तो कुठेतरी थांबावा असं देखील यांना वाटतंय. अशोक कांबळे, अँगलसाठी सोलापूर.